Audio Jungle.
आगामी काळात पार पडणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेनेच्या विजयासाठी युवा सेनेच्या वतीने बांधणी करण्यासाठी युवासेना युवा विजय दौरा मराठवाडा विभाग यांच्या वतीने दिनांक 10 फेब्रुवारी 2025ला आयोजित करण्यात आला. तुळजापूर येथे आई तुळजाभवानी देवीचा आशीर्वाद घेऊन झंझावात युवा शक्तीचा युवा विजय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे व युवासेना मार्गदर्शन खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, युवा नेतृत्व युवा सेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वात जल्लोषात घोषणाबाजी करण्यात आली. यानिमित्त लोहारा शहरात युवा सेनेची बैठक सभा घेण्यात आली. यावेळी युवा सेना मराठवाडा सचिव निलेश शिंदे, मराठवाडा युवा सेना निरीक्षक बाजीराव चव्हाण, मराठवाडा युवती सेना निरीक्षक आकांक्षा चौगुले, मराठवाडा युवा सेना निरीक्षक अविनाश जाधव, युवा सेना जिल्हा प्रमुख गणेश जगताप, युवा सेना उपजिल्हा प्रमुख आदित्य हंबीरे, लोहारा नगराध्यक्षा वैशाली खराडे, उपनगराध्यक्ष अमीन सुंबेकर, शिवसेनेचे पदाधिकारी व युवा सैनिक उपस्थित होते.
दौऱ्याची बैठका किंवा दौरा जो आहे तो सुरू आहे आणि प्रत्येक गावानिशी, प्रत्येक तालुक्यानिशी ह्या दौऱ्याची सुरुवात झालेली आहे. आणि याचं धोरण हेच की जे आत्तापर्यंत युवासैनिक करत असलेलं काम आहे त्यांना येणाऱ्या निवडणुकांमध्ये किंवा सामाजिक क्षेत्रात जगत असताना कुठेतरी एक युवासैनिक म्हणून न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करतोय आणि युवासेना ही प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचण्यासाठी आमचा छोटेखानी प्रयत्न आम्ही सुरू ठेवू.